एक आठवण, हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि मित्रांना शेअर करा.
नमस्कार, आज आपण आलेलो आहोत साईबाबांच्या शिर्डीमध्ये. शिर्डी या ठिकाणी काही दिवसापूर्वी आदिवासी भिल्ल समाजातील तरुणांनी दोन निर्घृण खून केले, हत्या केली आणि एक जण जबर जखमी झालेला आहे. आता या शिर्डीचे एक आपणास माहिती आहे, साईबाबांचे भक्त मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जगभरातून येतात. बऱ्याच लोकांची शिर्डीतील साईबाबांवर श्रद्धा आहे, परंतु श्रद्धा आणि सबुरी ही जी साईबाबांची शिकवण होती ती आज वेगळ्याच पद्धतीने शिर्डीत ऐकावयास मिळत आहे. या ठिकाणी भिकारी, या ठिकाणी असे खुनी, गर्दुल्ले, दारुडे आणि अशा अनेक वाईट गोष्टी, मसाज सेंटर असतील, वेश्या व्यवसाय असेल किंवा खुलेआम दारूची विक्री असेल, मटक्याची धंदे असतील, ऑनलाईन जुगार या ठिकाणी चालतात आणि असे अनेक गैरधंदे या शिर्डीमध्ये आज बहरलेले आहेत. पोलीस फक्त नावालाच या ठिकाणी शिल्लक आहे आणि हप्ते घेण्यात ते धन्यता मानत आहेत. जेव्हा हे दोन निर्घृण खून, तेही साईबाबा संस्थांमधील कर्मचाऱ्यांचे, आणि विशेष म्हणजे मित्रांनो हे कर्मचारी सकाळी जे चारच्या काहीतरी चार पाचच्या ड्युट्या असतात सकाळी, त्या ड्युटीवरती जाण्यासाठी घरून निघाले होते आणि हे हल्लेखोर दबा धरून बसले होते आणि त्यांनी त्यांच्यावरती हल्ला केला. आणि सर्वात कहर मित्रांनो, एखाद्या माणसाचा जीव आपण ज्याप्रमाणे बीडमध्ये वाली वाल्मिक कराड या आकाने, या क्रूर कर्माने ज्या पद्धतीने खून केले, ते खून त्याने काही लालसेपोटी किंवा विरोधकांचे केलेले होते. परंतु या ठिकाणी हे जे खुनी आहेत, खुल्याम शिर्डीमध्ये राहत आहेत, झोपड्या झोपड्यांमधून राहत आहेत, फुटपाथवरती राहत आहेत, खुलेआम भिकारी त्या ठिकाणी रस्त्यावरती दारू किंवा व्हाईटनरची जी नशा आहे, स्वस्तात ते पडतं म्हणून ती करून पडलेले असतात. त्यात महिलासुद्धा या ठिकाणी अशा प्रकारच्या नशा करतात जे भिकारी आहेत. आणि मग या शिर्डीमध्ये आपण पाहत आहोत कशा प्रकारचा हा अन्वर्थ सुरू आहे. आणि हे जे भिका या हे जे खुनी होते दोघे, यांनी खून कशासाठी केला मित्रांनो, तर ज्यावेळी एखादा व्यक्ती सकाळी कामावर निघतो त्याच्याकडे काही खूप काही पैसे नसतात, शंभर दोनशे रुपयाची चिल्लर असू शकते, परंतु मोबाईल त्यांच्याकडे, प्रत्येकाकडे आज मोबाईल ही गरज झालेली आहे. आणि केवळ काही रक्कम आणि मोबाईल यासाठी या लोकांनी हे खून केले. त्यांनी अगोदर चाकूचा धाक दाखवून त्यांना पैसे आणि मोबाईल मागितला, त्यांनी दिला नाही, एक जण तर पळायला लागला आणि मग त्या रागातून त्यांनी त्यांचे खून केले, अक्षरशः निर्घृण अशा हत्या केल्या. आणि मग हे दोघे ज्या मोटरसायकलवरून आले त्यांना दिसेल तिथे एकांतामध्ये ते असं सावध राहायचे की गर्दीपासून रात्रीचं तसाही सर्व रस्ते सुनसान असतात. मग अशा एखाद्या सुनसान जागी असा व्यक्ती येताना कोणी दिसला, मग तो भक्त असो, कर्मचारी असो, कोणीही असो, त्यांना त्याच्याशी काही घेणं नाही. त्याला अडवणे, त्याच्याकडून पैसे मागणं आणि नाही दिलं तर त्याचा खून करणे, म्हणजे मरण किती स्वस्त झालेलं आहे मित्रांनो. आणि ते शिर्डीत आपण अनुभवत आहे. ही साईबाबांची शिर्डी आपण म्हणतो आणि या शिर्डीमध्ये हे सारं काय सुरू आहे. आणि मागे खासदार माजी खासदार सुजय विखे पाटील यांनी सांगितलं त्याप्रमाणे या ठिकाणी हे जे मोफत भोजन मिळतं त्यामुळे हे लोक या ठिकाणी येतात, हे भिकारी, आणि अशा प्रकारे त्या ठिकाणी दिवसभर भीक मागायची, मिळेल त्या पैशातून नशा करायची, संध्याकाळी दुपारी प्रसादालयात जेवायला मोफत जायचं आणि असा त्यांचा दिनक्रम असतो. आपण हे पाहतात शिर्डी हा जो आपण बोर्ड पाहता या ठिकाणी एअरपोर्टकडे हा रस्ता जातो आणि या रस्त्याला देखील एकाच खून त्यांनी केला होता. हे खंडोबाचं मंदिर आपण पाहिलं, ज्या ठिकाणी साईबाबा त्या ठिकाणी खंडोबाची पूजा करण्यासाठी बसत असत, हा तो वटवृक्ष. आणि या ठिकाणी शिर्डीच्या जे हॉस्पिटल आहे हे बाजूला आपण पाहतात साईबाबा संस्थांचा हा दवाखाना आहे. या ठिकाणी दररोज हजारो लोक त्या ठिकाणी येतात आणि त्यामध्ये या भिकाऱ्यांचा देखील देखील समावेश असतो. म्हणजे जर आजारी पडले तर या ठिकाणी मोफत दवाखाना देखील त्यांच्या सेवेसाठी असतो. आणि अशा प्रकारे हे पाहतात आपण हे गर्दुले या ठिकाणी रस्त्यावर बसलेले असतात आणि इतकं सारं होऊन देखील भिकाऱ्यांची संख्या मात्र या ठिकाणी कमी झालेली नाही. आणि ज्या हे साईबाबा संस्थांचं हॉस्पिटल आपण पाहतात, खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी असते आणि या ठिकाणी जे पेशंट असतात किंवा जे गरजू आहेत त्यांचा मोफत उपचार केला जातो. आणि मग अशा सर्व सोयींनी युक्त असं हे शिर्डी शहर भिकाऱ्यांसाठी बनलेलं आहे, गर्दुल्यांसाठी बनलेलं आहे आणि दारुड्यांसाठी या ठिकाणी बनलेलं आहे. आपण हे एस टी स्टँड पाहता, या ठिकाणाहून सगळीकडे महाराष्ट्रावर बस जातात. अतिशय भव्य दिव्य असं हे या ठिकाणी एस टी स्थानक या ठिकाणी भक्तांच्या सेवेसाठी आहे. आणि आज आपण पाहतात गुरुवार असून देखील या ठिकाणी वर्दळ काहीशी कमी आहे. आणि ज्या लोकांना याबाबत कल्पना नाही, आम्ही पाहिलं विशेष आंध्र प्रदेश, हैदराबाद किंवा इतर या ठिकाणचे जे लोक आहेत ते या ठिकाणी जास्त दिसतात, कारण त्यांना या बातम्यातलं काही समजत नाही, त्यांना ना मराठी येतं ना हिंदी येतं आणि मग ते अनभिज्ञ असे लोक हे या ठिकाणी आज आलेले पाहावयास मिळाले. आता ही आपण पाहतात साईबाबांची ही भव्य अशी मूर्ती आणि नंतर दर्शनी रांग असेल किंवा इतर या ठिकाणी दुसरं एक गोष्ट आहे लटकू गँग, म्हणजे बसमधून, रेल्वेतून, रिक्षातून कोणीही प्रवासी उतरले तर हे लटकू म्हणजे हे दुकानदार त्यांना लुटण्यासाठी एका पायावर तयार असतात. एस टीमधून किंवा बसमधून, रेल्वेतून माणूस उतरायला उशीर की ते व्हिजिटिंग कार्ड घेऊन त्या ठिकाणी उभे असतात आणि मग कोणाला लवकर दर्शन, कोणाला राहायची सोय आणि पुन्हा एकदा त्या प्रवाशांना लुटलं जातं.
त्या ठिकाणी फुलवाले असतील, हारवाले असतील, यांची तर अक्षरशः गर्दी या ठिकाणी प्रवाशांना लुटण्यासाठी या ठिकाणी आपण पाहावयास मिळते आपणास. दुसरी गोष्ट, शिर्डी शहरामध्ये अनेक दोन नंबर धंदेवाले, काळा काळ्या आपण ज्याला धंदे करणारे म्हणतो, ज्यांच्याकडे अमाप पैसा आहे, मग केलेलं पाप कुठं फेडायचं, तर मग त्यांनी त्या ठिकाणी शिर्डीमध्ये जमिनी घेण्याचा सपाटा लावलेला आहे. मग त्या ठिकाणी एखादं श धर्मशाळा असेल किंवा हॉटेल सुरू करायचं आणि त्या ठिकाणी आपण केलेलं पाप शिर्डीमध्ये फेडायचं, असा एक गोरखधंदा देखील या ठिकाणी सुरू आहे. आणि मग यामुळं गं गुंठे बहादूर या ठिकाणी खूप आहे, जमिनीचे व्यवहार करणारे, त्यातून देखील हाणामाऱ्या, खून झालेले आपणास आढळ आढळून येईल. आणि अशा प्रकारे जी श्रद्धा आणि सबुरी या साईबाबांची ही शिर्डी आता भिकारी आणि खुनी, चोर आणि अशा प्रकारचे गैरधंदे जे आहेत ते सारे या शिर्डीत सुरू आहेत. दारूचा देखील या ठिकाणी महापूर आपण बार असतील किंवा इतर चोरी छिपी या ठिकाणी दारू विकली जाते. मटण असेल, चिकन असेल, याची देखील दुकानं या ठिकाणी भरमसाठ वाढलेली आहेत. आणि मग ही श्रद्धा आणि सबुरी ही साईबाबांची पवित्र शिर्डी असे अपवित्र कशामुळे झाली, तर या हे जे मोफत मोफत आणि या ठिकाणी जे वाटप होते त्यामुळं ही होते. आता त्या ठिकाणचे जे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणा किंवा त्या ठिकाणचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी एक आदेश काढून जे शिर्डी साईबाबांचं दर्शन घेतील आणि दर्शन घेतल्यानंतर बाहेर पडल्यानंतर त्यांना कुपन दिलं जाईल आणि तेच लोक त्या ठिकाणी जेवण करू शकतील. धन्यवाद. ओम साईराम.